फुले आंबेडकर विचारधारातर्फे ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत दलित पॅन्थर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा ढाले यांच्या जयंतीनिमित्त कोल्हापूर राजर्षी शाहू सभागृहात व्याख्यानाचे आयोजन केले होते. प्राध्यापक जी बी आंबपकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात राजा ढाले आणि त्यांच्या चळवळी या विषयावर प्राचार्य प्रकाश कुंभार आणि जीवन तत्वे या विषयावर प्राचार्य टी एस पाटील यांची भाषणे झाली. यावेळी आंबेडकरी चळवळीतील विविध मान्यवर उपस्थित होते.
अध्यक्षीय जी काय मी मनोगत व्यक्त करेन, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिकले, त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला, आयुष्यभर लिखाण केलं, वेगवेगळे ग्रंथ लिहिले. पण या ग्रंथाचा प्रचार प्रसार करणारी मंडळी त्यांच्या काळात जी शिकलेली होती त्यांनी म्हणावा तसा प्रचार केला नाही. बाबासाहेबांच्या काळातला कार्यकर्ता हा साधा होता, साधा माणूस होता. त्यांना बाबासाहेब एवढे समजून घेता आले नाहीत. परंतु एकोणीसशे बहात्तर नंतर मात्र आपल्या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडे बाबासाहेब आंबेडकर, सगळीकडे बाबासाहेब आंबेडकर विचारवंत, सगळीकडे बाबासाहेब आंबेडकर संघर्षमयाचं जे काय वातावरण आहे ते करण्याचं श्रेय या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कुणी घेतलं असेल तर ते प्रथम श्रेय राजाभाऊ ढाले यांनी घेतलेलं आहे.
या संघटनेची जी पिलावळ आहे, आमच्या पक्षाचं विसर्जन झालं बापूसाहेब, आणि हे भाजपचं राज्याला आज आपण काय म्हणत होतो, अरे यांची पंथी कुठं मिणमिणणार आहे, ही पंथी आता आटमबॉम्ब झालाय, राज्यावर कमी कवा आली केव्हा आली कळालं नाही आम्हाला. त्यावेळेला सुद्धा शुंगाच्या राज्यामध्ये हे गुप्तपणे आत घुस, म्हणजे शुंग हा गुप्तपणे बृहद्रथाच्या सैन्यामध्ये घुसलेला होता. कितीतरी घुसलेत आज सुद्धा. तेव्हा राहुल गांधी काय म्हणतो की बाबा प्रत्येकाच्या जातीला काय फायदा मिळाला हा तुम्ही दाखवा, मला जर राज्य मिळालं तर मी हे रिझर्वेशन आहे त्याची मर्यादा वाढवेन. तिथं तिथल्या युनिव्हर्सिटीमध्ये भाषण केलं जातं. युनिव्हर्सिटीत भाषण करायला लागतंय त्या अमेरिकेत, ते काय चुकीचं करते काय कॉलेजमध्ये? त्याला विचारलं की तुमच्या रिझर्वेशनच्या प्रश्नाचे काय काय प्रॉब्लेम, तुमची बंद करणार आहे की नाही तुम्ही? तर त्यांनी सांगितलं की रिझर्वेशन हे काय पोटासाठी नाही आहे, रिझर्वेशन हे या देशातल्या लोकांना दर्जा प्राप्त करून देण्यासाठी आहे.
आणि त्यामुळं आमचा देश विषम आहे, आमच्या देशामध्ये इक्वॅलिटी नाही. जोपर्यंत देशामध्ये इक्वॅलिटी प्रस्थापित होत नाही तोपर्यंत आम्ही रिझर्वेशन नष्ट करणार.
बाबासाहेबांच्या फ्लॅगच्या आपला मोठा फोटो छापायचा ही निष्ठा होऊ शकत, हे व्यक्तिमत्व होऊ शकत नाही. दुसऱ्याचं व्यक्तिमत्व झाकाळून आपलं व्यक्तिमत्व मोठं आहे हे प्रसिद्ध करणं हे राजाभाऊंना आवडत नाही, म्हणून प्रसिद्धीपासून अलिप्त राहत. आता त्यांचा जन्म वगैरे सगळा तो नांदेड भागात आमच्या भागामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये आहे. आणि एकूण त्यांच्या कार्यामध्ये एक सूत्र प्रामुख्याने ती सूत्र दिसतात, ती पदं दिसतात, साहित्य, संघटना आणि चळवळ. आणि या ती पदरी व्यक्तिमत्वातून आम्हाला दिसून येतं की चळवळीतून घडलेलं एकमेव व्यक्तिमत्व बाबासाहेबांचं नेतृत्व मान्य करणारा म्हणजे राजाभाऊ ढाले. म्हणजे याप्रमाणे आपल्याला त्यांचं नेतृत्व आणि त्याचे गुण याचा विचार जर केला, त्या नेतृत्व आणि गुणाचा विचार एक तेजस्वीपणा आवडतो. त्यांचे डोळे जर पाहिले, नजर जर पाहिली साध्या फोटोमधून सुद्धा, तर एक तेजस्वीपणा.